नमस्कार विद्यार्थी मित्र, Navodaya mission या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता सहावी नवोदयचा फॉर्म भरायचा कसा याची स्टेप बाय स्टेप माहिती पाहणार आहोत. सर्वात अगोदर आपल्याला जे एन व्ही एस या वेबसाईटला जाऊन भेट द्यायची. त्यानंतर तुम्हाला हे होम पेज मिळेल. होम पेज मिळाल्याच्या नंतर पहा या ठिकाणी या परीक्षेचा फॉर्म भरण्याची बघा या ठिकाणी last date to apply in twenty nine July. बघा म्हणजेच एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस ही लास्ट तारीख आहे तुम्हाला जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेचा फॉर्म भरण्याची. पहा या ठिकाणी स्क्रोल केल्याच्या नंतर कॅन्डिडेट्स हे जे कॉर्नर आहे या ठिकाणी पहिल्याच ओळीमध्ये या ठिकाणी दिले click here to registration form class six. याला क्लिक केल्याच्या नंतर तुमचा ऑनलाईन ॲप्लिकेशनचा फॉर्म या ठिकाणी आपल्याला समोर दिसत आहे स्क्रीनवर. तर यामधील आपल्याला माहिती स्टेप बाय स्टेप भरूया आपण. पहा हा जो पहिला या ठिकाणी दिलेला आहे candidate already pass studies at fifth period in seasons. बघा म्हणजे दोन हजार पंचवीस सव्वीसला तुमचा कॅन्डिडेट पाचवी पास झालेला आहे का असं विचारले. आपला पाचवी पास झालेला नाही, म्हणजे पाचवी शिकत आहे आपला कॅन्डिडेट. हे या ठिकाणी बरोबर माहिती भरायची, कारण आपण जर माहिती योग्य नाही भरली तर आपला फॉर्म या ठिकाणी बाद होण्याची शक्यता असते. म्हणून आपण फॉर्म भरताना काळजीपूर्वक फॉर्म भरायचा आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी पहिल्या याच्यात नाही करणार आपण, नो. बघा या ठिकाणी पुढे दिलेलं आहे candidate has appeared J N V S T, म्हणजेच तुमचा विद्यार्थी नवोदय विद्यालयाला पात्र झालेला आहे का, तर या ठिकाणी आपण यालाही नो करूया. हा या ठिकाणी लिहिले have you read prospect, तुमचं आपण जे जवाहर नवोदय विद्यालयाचं प्रॉस्पेक्ट आहे या ठिकाणी तुम्ही वाचलेलं आहे का. पहा या ठिकाणी येस म्हणूया. तुम्ही जर वाचलं नसेल, तुम्हाला प्रॉस्पेक्ट जर पाहिजे असेल तर आपण काय करा, आमच्या व्हॉट्सअपला हाय करा, तर तुम्हाला यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या व्हॉट्सअपची लिंक आहे, त्यामध्ये तुम्ही जाऊन या ठिकाणी मेसेज करू शकता. ठीक आहे, पुढील पुढील माहिती आहे whether your district for residency and class fifth study is same. तर पहा ज्या ठिकाणी तुम्ही ज्या जिथे राहता ज्या जिल्ह्यात त्याच ठिकाणी तुमचा अभ्यास म्हणजे तुमचं जे चालू वर्ष आहे त्याच ठिकाणी शिकत आहात का, तर यस या ठिकाणी. जर ज्या पालकाचं कुठं नोकरीसाठी ट्रान्सफर वगैरे झाले असेल त्यांनी नो करायचं. ठीक आहे, पुढील माहिती आहे या ठिकाणी दिले whether candidate have been promoted from class fourth and admit admitted to class fifth before. बघा, या ठिकाणी तुमचा विद्यार्थी चौथीला पास होऊन पाचवीमध्ये गेलेला आहे का एकतीस जुलै दोन हजार पंचवीसच्या पर्यंत? ठीक आहे, तर यस म्हणा. या ठिकाणी do you have Aadhaar number, तुमचा आधार नंबर असेल यस करा. यस केल्यानंतर तुम्हाला आधार नंबर त्या ठिकाणी फिल करावा लागेल आणि फिल केल्याच्या नंतर पुढे सबमिट करायचं, म्हणजे आपण पुढच्या पेजवर जाऊया. परंतु या ठिकाणी आधार नंबर नो म्हणतो आणि मी या ठिकाणी जो फॉर्म भरत आहे तो डेमो फॉर्म आहे, यामुळे याच्यातील जी माहिती आहे ती पूर्ण योग्य नाही आहे, म्हणजे तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी या ठिकाणी आपण माहिती देत आहोत. तर या ठिकाणी असं केल्याच्या नंतर तुम्ही आधार नंबर नो म्हटल्यानंतर हा स्क्रीन दिसतोय तुम्हाला. तर या ठिकाणी म्हणजे ज्या विद्यार्थ्याच्या आई वडिलाचं निवासी प्रमाणपत्र या ठिकाणी अपलोड करायचे. तर पहा, मी एक डेमो म्हणून या ठिकाणी अपलोड करून दाखवतो. चूज फाईल केलं या ठिकाणी, तर मी डेमो या ठिकाणी तुम्हाला सांगत आहे, त्यामुळं पूर्ण माहिती या ठिकाणी योग्यच नाही आहे हे लक्षात घ्या. तर पहा, हे अपलोड झाल्याच्या नंतर पुढे सबमिट, तुम्ही तुमचा आधार नंबर टाका, त्यानंतर पुढे तुम्हाला जाण्याचा ऑप्शन सबमिटमध्ये दिसेल. ठीक आहे, आता पुढे काय करायचं आहे, तर या ठिकाणी बघा हा स्क्रीन आलेला आहे. इथे दिलेलं आहे की select the states candidates in studying in class fifth. तर कॅन्डिडेट कोणत्या राज्यात शिकत आहे, तर नक्कीच या ठिकाणी महाराष्ट्र करणार आपण. पहा, पुढे दिलेलं आहे डिस्ट्रिक्ट, म्हणजे जिल्हा निवडायचा आहे. त्या ठिकाणी जिल्हा आपण निवडूया, परभणीच निवडूया. ठीक आहे, परभणी निवडला. पुढे बघा या ठिकाणी ज्या ठिकाणी स्टार आहे त्या ठिकाणची माहिती आपल्याला भरणं आवश्यक असते. तिथं स्टार नाही तिथली माहिती आपण नाही दिली तरी चालते. पुढे बघा या ठिकाणी दिले select the block which is the candidate studying in class fifth. दोन हजार पंचवीस सव्वीसला तुमचा कोणत्या म्हणजे कोणत्या तालुक्यामध्ये तुमचा विद्यार्थी आहे, त्या ठिकाणी पहा आपण कुठला एक तालुका निवडायचा आहे, ते आपण जिंतूर निवडूया. पुढे name of the school which is the candidate in studying in fifth. बघा तुमचा विद्यार्थी कोणत्या शाळेत शिकत आहे त्या शाळेचं तुम्ही नाव टाकणार. या ठिकाणी मी तुम्हाला या अगोदरही सांगितले, मी हा डेमो फॉर्म तुम्हाला कसा भरायचा आहे हे दाखवत आहे, म्हणून मी या ठिकाणी मला जी माहिती भरायची ती मी भरत आहे. ही माहिती पूर्ण तुम्हाला रिअलमध्ये म्हणजे जी खरी आहे तीच भरायची. या ठिकाणी मी शाळेचं नाव टाकत आहे जिजाऊ. ठीक आहे, तुम्ही तुम्हाला जो जी शाळा असेल ती टाकणार तुम्ही. पुढे कॅन्डिडेट्स नेम ऑफ कॅन्डिडेट्स, उमेदवाराचं नाव या ठिकाणी लिहायचं आहे. पहा तुमचं म्हणजे जो विद्यार्थी परीक्षेला बसणार आहे त्याचं नाव तुम्ही लिहा. या ठिकाणी मी श्याम नाव लिहितो.
मोबाईल नंबर पहा, या ठिकाणी मोबाईल नंबर तुम्ही जो पालकाचा असेल तो मोबाईल नंबर या ठिकाणी द्यायचा आहे. परत या ठिकाणी मी एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ असा या ठिकाणी दहा आणि शून्य असा या ठिकाणी मोबाईल नंबर दिलेला आहे. पहा, जन्मतारीख तुमची निवडायची. हा मी एक निवडली कुठली. या ठिकाणी ईमेल I D compulsory नाही, नाही लिहिला तरी चालतो. मदर्स नेम, आईचं नाव या ठिकाणी आपल्याला लिहायचं आहे. आईचं नाव आपण तुमच्या जे आईचं नाव आहे ते तुम्ही लिहू शकता. मी या ठिकाणी आईच लिहितो. तुम्ही त्या तुमच्या आईच्या नावाची स्पेलिंग या ठिकाणी लिहायची. या ठिकाणी लिहायचं फादर नेम म्हणजेच वडिलाच्या नावाची स्पेलिंग लिहायची. ओके, मी या ठिकाणी बाबा लिहिल किंवा तुम तुमच्या वडिलाचं तुम्हाला या ठिकाणी स्पेलिंग टाकायचे. पहा, या ठिकाणी इथे स्टार नाही म्हणजेच हे आपण या ठिकाणी रकाने नाही भरले तरी चालतात. या ठिकाणी उमेदवार राष्ट्रीय इंडियन बरोबर आलेले. तर या ठिकाणी आयडेंटिफिकेशन मार्क्स म्हणजे तुम्हाला जन्मखूण काय आहे का हे या ठिकाणी टाकायचं आहे. तर तुमची जी काही जन्मखूण आहे, समजा तुमच्या हाताला काही लागलेलं असेल, तीळ असेल, तर या ठिकाणी मी लिहितो मोल ऑन लेफ्ट लेफ्ट म्हणजे तुमच्या डाव्या गालावर तीळ आहे या ठिकाणी असं लिहिले आपण. तुमच्या तुमचा जो जन्मखूण आहे ते तुम्ही या ठिकाणी भरा. ठीक आहे, मेल फिमेल निवडा. त्यानंतर तुमची कॅटेगरी निवडायची, एस सी एस टी जी काही असेल ती, ओबीसी जनरल. या ठिकाणी जनरल जर लिहिलं तर तुम्हाला कुठलाही सर्टिफिकेट अपलोड करायची गरज नाही. तुम्ही एस सी एस टी जर निवडलं तर तुम्हाला तुमचं एस सी एस टी जे सर्टिफिकेट आहे ते तुम्हाला या ठिकाणी अपलोड करावं लागेल. मी या ठिकाणी जनरल लिहितो. ॲड्रेस या ठिकाणी पत्ता लिहायचा आपल्याला. तर पहा या ठिकाणी वरती आपण काय लिहिले आहे, जिंतूर लिहिलेले आहे. तर या ठिकाणी आपण असं लिहू शकतो जिंतूर, त्या ठिकाणी तालुका डिस्ट्रिक्ट परभणी. पण या ठिकाणी माहिती परभणी जिल्हा निवडलेला आहे, या ठिकाणी परभणी निवडूया. ओके, तुमचा जो ॲड्रेस असेल तो तुम्ही या ठिकाणी टाकायचा आहे. या ठिकाणी पिनकोड टाका, मी टाकतो चार तीन एक चार शून्य एक परभणीचा. या ठिकाणी परत दिले परीक्षेचं माध्यम, तुम्हाला परीक्षा कोणत्या भाषेत द्यायची, या ठिकाणी मी टाकतोय मराठी. या ठिकाणी मराठीमधून उतारे वगैरे येतील. ज्यांना इंग्लिश भाषा निवडायची त्यांनी इंग्रजी निवडा, जी भाषा पाहिजे ती या ठिकाणी तुम्हाला अवेलेबल आहे. बघा विकलांग म्हणजेच या ठिकाणी तुम्ही काय अपंग वगैरे आहात का, तर कोणत्या प्रकारचं अपंगत्व आहे ते या ठिकाणी निवडायचे. तर निवडल्याच्या नंतर तुम्हाला परत ते किती टक्के अपंग आहे काय ते पूर्ण तुम्हाला या ठिकाणी माहिती भरायची आहे. या ठिकाणी अपंग नो नन करतो मी या ठिकाणी, ते अपंगत्व नाही असं. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी धर्म निवडायचा आहे.
मी या ठिकाणी हिंदुझम निवडलाय, जो विद्यार्थ्याचा असेल तो त्या ठिकाणी निवडायचा. बघा आधार नंबर या ठिकाणी आपण नो केल्यामुळे इथं लाल स्टार आलेला नाही, नाही भरायची गरज आपल्याला. या ठिकाणी परमनंट एज्युकेशन नंबर हाही भरण्याची गरज नाही. अप्पर I D या ठिकाणी नाही आहे. या ठिकाणी बघा स्टार आलेले आहे, म्हणजे माता पिता का जो वार्षिक उत्पादन आहे वडिलाचं ते या ठिकाणी भरायचे. तुम्हाला जे काय भरायचे तीस चाळीस पन्नास साठ हजार तुम्ही भरू शकता. मी त्या ठिकाणी साठ साठ हजार लिहून टाकले. पहा या ठिकाणी राज्याचं या ठिकाणी आले, जिल्ह्याचं आलेलं आहे, ब्लॉकचं नाव पण आलेलं आहे. आता या ठिकाणी गाव म्हणजे एखादं खेड, कुठल्याही खेडेगावाचं या ठिकाणी नाव जे खेड आहे त्याचं आपण नाव टाकू शकतो. त्या ठिकाणी समजा जर आपण एखाद्या खेड्याचं नाव लिहा, तर मग आपण जर जिंतूरमधूनच जर बसत असतो तर आपण या ठिकाणी जिंतूरच लिहायचं. ठीक आहे, जिंतूर. पुढं पण काय या ठिकाणी चौथीला पण आपण या ठिकाणी जिंतूरच लिहायचं. या ठिकाणी पाचवीला पण जिंतूर. आता पहा या ठिकाणी <clears throat> नाही, या ठिकाणी गाव पण, आता शाळेचं नाव या ठिकाणी शाळेचं नाव आपण काय लिहिलेलं आहे वरती जिजाऊ लिहिलेलं आहे. या ठिकाणी जिजाऊ लिहू आपण. ठीक आहे, तुम्ही तुमच्या शाळेची जी माहिती आहे ती योग्य माहिती भरायची. योग्य माहिती घेतल्यानंतर फॉर्म सबमिट होतो. तर पहा या ठिकाणी भरलेले आहे. आता शाळा जी मान्यता प्राप्त आहे म्हणजे मान्यता प्राप्त आहे का नॉन म्हणजे मान्यता प्राप्त नाही हे या ठिकाणी निवडायचे. तर आपण मान्य मान्यता प्राप्त शाळेतच आहोत म्हणून आपण या ठिकाणी निवडलेलं आहे. पुढे स्कूल लोकेशन, या ठिकाणी शाळेचं लोकेशन म्हणजे शाळा तुमची ग्रामीणमध्ये आहे का शहरीमध्ये आहे हे निवडताना तुम्ही काळजीपूर्वक निवडा, कारण एखाद्या वेळेस तुमची शाळा तुम्हाला जरी वाटत असेल शहरी भागात आहे परंतु ती ग्रामीणमध्ये असू शकते. या ठिकाणी ही माहिती तुम्ही काळजीपूर्वक भरायची, कारण ग्रामीणला जास्त पर्सेंटेजमध्ये जागा असतात, त्यामुळे आपण योग्य ती माहिती भरायची. ठीक आहे, या ठिकाणी मी वरती जिंतूर टाकलेलं आहे, त्यामुळे मी काय करणार या ठिकाणी अर्बन म्हणजे शहरी भागच या ठिकाणी करणार आहे. ठीक आहे, पूर्ण शहरी करूया या ठिकाणी. तर ही आता या ठिकाणी आपण माहिती भरली, ऑलरेडी या ठिकाणी माहिती आलेली. तर बघा या ठिकाणी आपल्याला फॉर्म पाहता येतो असा. तर आपण जी वरी माहिती भरलेली आहे ती ही आहे. पुढे काय विचारले आपल्याला, उमेदवार की फोटो अपलोड करे, जे जो विद्यार्थी बसलेला आहे परीक्षेसाठी त्याचा फोटो या ठिकाणी निवडायचा, पण फोटोची साईज दहा ते शंभर के बी पर्यंतच असायला हवी आहे. या ठिकाणी मी एक फोटो तयार करून ठेवलेला आहे, तुम्ही तुमचा फोटो अपलोड करा. बघा या ठिकाणी हा फोटो आपण अपलोड केलेला आहे. कसा आहे हा तुमचा फोटो नाही, एक डेमो म्हणून आपण फोटो दिलेला आहे हा. या ठिकाणी दिले अपलोड कॅन्डिडेट्स उमेदवाराची काय करायची सिग्नेचर. तर पहा सिग्नेचर पण दहा ते शंभर मध्येच असायला हवी. पहा या ठिकाणी मी ही सिग्नेचर अपलोड करतोय, सिग्नेचर. ठीक आहे. पुढे विचारले इथं माता पिता के हस्ताक्षर अपलोड करेल, म्हणजे आई वडिलाची सिग्नेचर या ठिकाणी अपलोड करायची आहे. ठीक आहे, तर ही केलेली आहे. त्याची साईज आपल्याला दहा ते शंभरच्या केमीमध्येच पाहिजे. त्यानंतर श्रेणी प्रमाणपत्र अपलोड करे, म्हणजे S C S C S T O B C जर कॅन्डिडेट असेल तर त्यांनी त्यांचं प्रमाणपत्र या ठिकाणी जाऊन अपलोड करायचे. जर जनरल कॅटेगरी असेल तर अपलोड करायची गरज नाही. तर झाल्याच्या नंतर सर्व फॉर्म आपला या ठिकाणी भरणं झालेला आहे. आपण सेव्ह आणि प्रिव्ह्यू या ठिकाणी क्लिक करायचं. क्लिक केल्याच्या नंतर पहा या ठिकाणी आपल्याला फॉर्म सबमिट झालेला नाही, कारण या ठिकाणी तुम्हाला फॉर्म दिसतो आणि त्याच्यानंतर तुमची माहिती पूर्ण एकदा आपण चेक करायची, नंतरच फॉर्म सबमिट करायचा. अशा पद्धतीने तुम्ही जवाहर नवोदय विद्यालयाचा सहावीचा फॉर्म भरू शकता. तारीख शेवटची आहे एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस. तुमचा जर विद्यार्थी जवाहर नवोदय विद्यालयाची तयारी करत असेल तर आपल्या Navodaya mission या यूट्यूब चॅनलवर पूर्ण नवोदयचे सर्व स्वाध्याय स्पष्टीकरणासहित या ठिकाणी अपलोड केलेले आहेत. तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन नवोदय अंकगणित यामध्ये जायचे आणि पूर्ण स्वाध्याय तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. ठीक आहे, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि काही अडचण असेल तर कमेंट करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना.